vasaivirar शहर महानगरपालिकेतील बांधकाम घोटाळा दिवसेंदिवस चव्हाट्यावर येत असून ईडीच्या चौकशीत तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटींच्या लाचखोरीचा मोठा पर्दाफाश झाल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणात माजी आयुक्त अनिल कुमार पवार, अनेक वरिष्ठ अधिकारी तसेच ठेकेदार यांचं संगनमत उघडकीस आल्याचं वृत्त समोर येत आहे. तपासात उघड झाले आहे की पाच पूर्णांक एकावन्न कोटी चौरस फूट बांधकाम क्षेत्राला बेकायदेशीर परवानगी देण्यात आली. यामध्ये ग्रीन झोनमधील जमिनींवरही अनधिकृत परवानग्या देण्यात आल्या. प्रत्येक चौरस फुटावर पन्नास रुपयांपर्यंत लाच घेण्यात आल्याचा आरोप अधोरेखित झाला आहे. याशिवाय कमेन्समेंट सर्टिफिकेट आणि ऑक्युपन्सी सर्टिफिकेट आणि विकास परवानगी बदल यांसाठीही ठराविक दराने लाच घेतल्याचे दस्तऐवजांतून समोर आले आहे. बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांना संरक्षण देण्यात आले. नंतर नियमित करण्यासाठी ठराविक रक्कम वसूल करण्यात आली. या माध्यमातून संघटित पद्धतीने लाचखोरीची यंत्रणा उभी करण्यात आली होती, असा संशय तपास संस्थांनी नोंदवला आहे. ईडीच्या चौकशीतून हे देखील समोर आले आहे की भ्रष्टाचारातून जमवलेला पैसा फक्त भारतातच नाही तर परदेशातही वळवण्यात आला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणात आंतरराष्ट्रीय स्तरावर तपास व्हावा अशी मागणी स्थानिक नागरिक व कार्यकर्ते करीत आहेत. या घोटाळ्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. फक्त माजी आयुक्त आणि ठेकेदारच नव्हे तर छोट्या अधिकाऱ्यांपासून अभियंते, उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांच्यावर कधी कारवाई होणार असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणावरून vasai virar परिसरात राजकीय आणि सामाजिक वर्तुळात तीव्र चर्चा सुरू झाली असून पुढील काही दिवसांत या चौकशीत आणखी नवे खुलासे होण्याची शक्यता आहे.